संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या वतीने घाटंजी तालुक्यातील गवळी समाजावर शासनाच्या वतीने सतत स्थानिक लोकल तसेच राजकारणातील सत्ताधारी व गवळी समाजातील काही कंटक यांच्या वतीने होत असलेला समाज बांधवांवर अन्याय अत्याचार थांबावा याकरिता माननीय
आज श्रीकृष्ण नगरी मांडवा तसंच घाटंजी तालुक्यातील बराचसा गवळी समाज हा मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात इथं राहतो. आपलं गाई म्हशीचं दुधापासून होणारं उत्पन्न, त्यापासून जे काही उत्पन्न मिळते, आर्थिक पैसा आपला जो मिळतो त्याच्यापासून आपला प्रपंच, मुलाबाळांचं शिक्षण हे चालतो. परंतु शासनाच्या वतीने काही स्थानिक लोकल लोकांच्या वतीने गवळी समाजाचं वारंवार शोषण होत आहे. या सर्व शोषण थांबावं याकरिता आज आम्ही गवळी समाज घाटंजी तालुक्यातील इथे जमलेला आहो आणि जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा या सर्व विषयाची पुनरावृत्ती व सूचना पण करून दिलेली आहे. तरी सर्व गवळी समाजात सांगू इच्छितो का असाच जर गवळी समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार जर सुरू राहिला, आज जर आपण गवळी समाज एकत्र किंवा आपल्या समाज बांधवाच्या पाठीमागे जर उभं नाही राहिलो तर उद्या हीच परिस्थिती तुमच्यावर सुद्धा येऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. दोन चार लोक समाजात भरकटणारे असतील, परंतु त्यांच्या त्या सांगण्याला किंवा त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. प्रत्येकाचा संबंध प्रत्येकासोबत आहे, पण ते संबंध कुठेतरी मर्यादित ठेवा आणि तिथं राजकारण तिथंच ठेवा आणि समाजाच्या पाठीमागं एकत्र होऊन एकजुटीन होऊन तुम्ही उभे राहा आणि समाज बांधवांना सुद्धा मदत करा. समाज नाही तरच इथे असलेला जो गवळी समाज आहे हा आपलाच नातेवाईक आहे आणि प्रत्येकाचं नातं कुठेतरी जुळलेलं आहे. परंतु समाजात काही असलेले जे कंटक आहे यांच्यापासून तुम्ही सावध राहा, एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
श्री दिगंबर भाऊ टी आर अवथळे पाटील यांनी भेट घेऊन तातडीने सर्व प्रश्न मार्गी लावले. तसेच जिल्हाधिकारी यवतमाळ यांनीही सर्व विषय समजून घेत अधिकारी कर्मचारी यांना धारेवर घेत आपल्या जिल्हाधिकारी भाषेत समजावले. तसेच तातडीने सर्व विषय लवकरच मार्गी लागतील असेही गवळी समाज बांधवांना व श्री दिगंबर भाऊ टी आर अवथळे पाटील यांच्याशी बोलताना जिल्हाधिकारी यांनी सांगितले.
मला भरपूर.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा.